नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये बेसन पीठचे स्टफिंग वापरून मसाला फ्राय भेंडीची अगदी सोपी चविष्ट भाजी रेसिपी बघूयात. फ्राय भेंडीसाठी लागणारे साहित्य: पाव किलो भेंडी, 2 कांदे, 1 कप बेसन पीठ, अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी, 1 चिमूट हिंग, पाऊण चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, मीठ चवीनुसार, 2 मोठे चमचे फोडणीकरता तेल, कापलेली कोथिंबीर. सर्वप्रथम भेंडी कोरडी स्वच्छ करून त्याची देठे काढून मध्ये एक कट करून कापून एक भेंडीचे 2 तुकडे करायचे. भेंडी कापून झाल्यानंतर कांद्याची साले काढून कांदे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बेसन पिठाच्या मसाल्याच्या तयारीसाठी गॅसवर कढई किंवा पॅन गरम करायला ठेवून एका गरम कढई किंवा पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल बेसन पीठ गुलाबीसर भाजून घ्यायचे.
टाकून
पीठ थंड झाल्यावर बेसन पिठात 2 छोटे चमचे तेल, अगदी थोडे 2 चमचे पाणी, हिंग, हळद, मिरची पावडर, मीठ व 1 चमचा ओवा टाकून पूर्णपणे एकजीव मिक्स करायचे. कापलेल्या भेंडीमध्ये अलगद तयार केलेला पूर्ण मसाला भरून सर्व भेंड्या रेडी करून घ्यायच्यात. फोडणीच्या आधी भेंडीत मसाला भरून रेडी ठेवायची. फोडणीसाठी प्रथम गरम कढईमध्ये तेल तापल्यावर त्यात जिरे, मोहरी व कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर झाल्यानंतर त्यात तीळ व बाकी मसाले टाकून परतायचे व नंतर सर्व भेंड्या टाकून परतायच्या व 8-10 मिनिट शिजू द्यायच्या.
टाले
करपू नये म्हणून अधूनमधून फिरवत राहायच्यात. थोडेसे उरलेले बेसन पीठ शेवटून भाजीत टाकायचे व कसुरी मेथी पण शेवटून टाकायची आणि सर्व मिक्स करायचे. ही फ्राय भेंडी टिफिन जेवणात उपयोगी, चपाती, पुरी, नुसत्या वरण भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते.
नी
हेल्दी खा, आनंदी राहा.
रेसिपी लाईक.
रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.